नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं मी अगदी मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, नवीन वर्षांच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुमच्यासाठी सुखाचे आणि भरभराटीचे जावो आणि आरोग्यदायक जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि अशा एका नवीन दिवशी आणि नवीन वर्षात चांगल्या पद्धतीने आपण नवीन नवीन स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी आणि आपली चांगली वेल्थ क्रिएट व्हावी याबद्दल मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला नवीन स्टॉकबद्दल आज डिस्कस करतो. बघा मित्रांनो, मी तुम्हाला मागील काही दिवसापासून तुमच्यासमोर मी रिकमेंड करत आहे चांगल्या चांगल्या पद्धतीचे स्टॉक जे की मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये आहेत. मित्रांनो, मी एक इन्व्हेस्टर आहे आणि माझा एक उद्देश असा आहे की मोठ्या कंपन्यामध्ये न इन्व्हेस्टमेंट करता आपण छोट्या छोट्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जर केली तर ते आपल्यासाठी बेहतर राहू शकते. कमी अमाऊंटनं चालायचं मित्रांनो, फक्त आपणाला स्टॉक जास्त निवडायचे. मित्रांनो, मला एक सांगायचं की मी चांगल्या पद्धतीने वेल्थ क्रिएट केलेली आहे आणि अशा पद्धतीनं तुम्ही चांगली छोट्या छोट्या कंपन्यामध्ये चांगली चांगली छोटी छोटी अमाऊंट जर आपण इन्व्हेस्टमेंट करत चाललो, दरवर्षी दर प्रत्येक महिन्याला चांगले क्वार्टर जर चांगल्या पद्धतीचे ज्या स्टॉकमध्ये रिझल्ट येतात अशा स्टॉकसोबत जर आपण चांगल्या पद्धतीने जर चाललो तर जास्त फार दिवस लागणार नाहीत आपली वेल्थ क्रिएट होण्यासाठी. मित्रांनो, आज आपण अशा शुभ दिवशी, अशा नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण काही स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर आपण बघूयात आता स्टॉक मी तुमच्यासमोर रिकमेंड करतोय, तोपर्यंत आपण साईटवर जाऊन येऊ. मित्रांनो, अर्चन केमिकल इंडस्ट्रीज हा स्टॉकबद्दल मी तुम्हाला डिस्कस केलेला आहे ऑलरेडी, पण आता लाँग टर्मसाठी जर ज्यांनी कोणी इन्व्हेस्टमेंट नसेल केली तर अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण की या स्टॉकचा आणखीन या स्टॉकनं गती घ्यावा अशी घेतलेली नाही. या स्टॉकचं नेचर खूप चांगल्या पद्धतीचं नाही आणि मला हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं आवडतो का तर याचं एकदम फंडामेंटल चांगल्या पद्धतीचं आहे आणि याचा रिस्पॉन्स पण चांगले येतात आणि रिझल्ट पण खूप छान या स्टॉकचा येतो. मित्रांनो, स्टॉकचं जर मार्केट कॅप जर बघितलं तर हे 8000 मार्केट कॅप हे या कंपनीचं. अशा छोट्या कंपनीसोबत आपण चालायला पाहिजे. मित्रांनो, एका वर्षात नुकतीच एक वर्ष पूर्ण झालेलं आहे या कंपनीला आणि एका वर्षामध्ये या कंपनीनं जवळपास 20 ते 21%पर्यंत आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून दिलेला आहे. बघा मित्रांनो, या कंपनीचं मार्केट कॅप एक 8000 मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर बघितलं तर 650 आहे. स्टॉकचा पी मित्रांनो फक्त 20चा आहे आणि डिव्हिडंड ही कंपनी छोटी असून पण डिव्हिडंड पण देते, जवळपास 0.38%पर्यंत डिव्हिडंड आहे. आणि ROIC बघितला कंपनीचा 45% आणि ROE बघितला 44%. मित्रांनो, फेस व्हॅल्यू 2चा आहे. बघा ROIC आणि ROE किती चांगल्या पद्धतीचा या कंपनीचा दिसतो. मित्रांनो, सेलचा जर विचार केला आपण तर 2018पासून दाखवतोय आपल्याला 439 करोड, त्यानंतर 566 करोड, त्यानंतर 608 करोड, त्यानंतर 741 करोड, त्यानंतर 1130 करोड, त्यानंतर 1441 करोड, 1381 करोड. मित्रांनो, सेल दिसतो. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर सुरुवातीला कंपनी मायनसमध्ये होती मित्रांनो, नंतर प्लसमध्ये आली, परत मायनसमध्ये गेली 36, परत 67 करोडनं परत प्लसमध्ये, परत 189, त्यानंतर 384 आणि 396. चांगल्या पद्धतीनं आता ही कंपनी ग्रोथ करत आहे मित्रांनो, चांगल्या पद्धतीनं आता रिस्पॉन्स दाखवत आहे. जर या कंपनीवर कर्ज जर बघितलं मित्रांनो तर 64 करोड कर्ज आहे आणि रिझर्व्ह यांच्याकडे जवळपास 1545 रिझर्व्ह आहे मित्रांनो. प्रमोटरकडे जर होल्डिंग जर या स्टॉकमध्ये जर म्हणलं तर 53% आणि फॉरेन इन्व्हेस्टरकडे बघितलं तर 3%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 30% आणि पब्लिककडे मित्रांनो फक्त 13%. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि पब्लिककडे खूप कमी इन्व्हेस्टमेंट आहे मित्रांनो. छोटी कंपनी असूनही लोकांनी, इन्व्हेस्टर लोकांनी, फॉरेन इन्व्हेस्टर बघा याच्यामध्ये किती आहेत 3% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर बघा किती आहेत मित्रांनो, 30% डोमेस्टिक इन्व्हेस्टर घेऊन बसलेले आहेत माल. खूप भरोसा आहे इन्व्हेस्टर लोकांचा या स्टॉकवर, या कंपनीवर. आपण अशा कंपनीमध्ये हळूहळू थोड्या अमाऊंटना इन्व्हेस्टमेंट करत चालायचं मित्रांनो. कुठंतरी आता हा स्टॉक नवीन आपल्या नजरेसमोर आलेला आहे आणि आणखीन या स्टॉकने अशी घ्यावाशी झेप घेतलेली नाही. ज्या दिवशी केमिकल सेक्टर चांगल्या पद्धतीने चालेल त्या दिवशी हा स्टॉक आपल्याला या लेवलला परत मिळणार नाही मित्रांनो. नेक्स्ट कंपनी केमक्रस एंटरप्राइज लिमिटेड. मित्रांनो, स्टॉकची प्राईस जर बघितली सध्या तर 308 रुपये स्टॉकची प्राईस आहे सध्याची. एका महिन्यात जर रिटर्न दाखवते तर एक 10%च्या आसपास आणि मॅक्समध्ये जर विचार केला तर मित्रांनो 2451%. आणि हा स्टॉक कधीपासून आलेला आहे मित्रांनो? 2017. जवळपास या स्टॉकला 5, 6 ते 7 वर्ष होत आहेत आणि अशा स्टॉकने जवळपास 2400 ते 2500 आसपास पर्सेंट मिळून दिलेला आहे एक 5-6 वर्षामध्ये. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करत आहे. एक वेळ अशी होती मित्रांनो की या स्टॉकने एक वेळेस जवळपास 3700% चांगल्या पद्धतीनं रिटर्न मिळवून दिलेला आहे आणि आता हा स्टॉक आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी 34% पर्यंत आपल्याला डिस्काउंटला हा स्टॉक मिळत आहे मित्रांनो. केमिकलमध्ये कंपनी काम करते आणि चांगल्या पद्धतीचं या कंपनीचं नेचर आहे मित्रांनो. मार्केट कॅप फक्त 455 करोडचा मार्केट कॅप आहे. खूप छोटी कंपनी आहे. स्टॉकचा पी 307 आहे आणि स्टॉक सॉरी करंट प्राईस 307 आहे आणि स्टॉकचा पी जर बघितला तर 32चा आहे मित्रांनो. छोटी कंपनी तरीही डिव्हिडंड देते 0.65%. ROEC बघितला कंपनीचा तर 27% आणि ROE बघितला तर 23%. फेस व्हॅल्यू जर बघितला तर 10चा मित्रांनो. सेल आणि प्रॉफिट जर बघितलं तर दोनच वर्षाचा इथं अवेलेबल आहे, 22 आणि 23. बघा मित्रांनो, 95 ते 95 सेल दाखवते आपल्याला आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर 15 आणि 14, एकदम फ्लॅट आहे. का तर हा स्टॉक आतापर्यंत आणखीन हा स्टॉक सुटलेला नाही. ज्या दिवशी सुटेल हा स्टॉक त्या दिवशी आपल्या हाती लागणार नाही मित्रांनो. आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, सुरुवातीला या कंपनीवर 16 करोड कर्ज आहे आणि रिझर्वचा विचार केला तर 52 करोड रिझर्व आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत कर्ज थोडं आपल्या नजरासमोर कमी दिसतंय. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर बघितला तर 73% प्रमोटरकडे होल्डिंग आहे आणि पब्लिककडे 27% या कंपनीची होल्डिंग आहे मित्रांनो. आणि सध्या हा स्टॉक डिस्काउंटला मिळतो आपणाला. आपण या स्टॉकमध्ये थोडेसे अमाऊंटनं आपण चालू शकतो मित्रांनो. नेक्स्ट स्टॉक आहे अवेलॉन टेक्नॉलॉजी लिमिटेड आणि या स्टॉकची प्राईस जर बघितली सध्याची तर 549 रुपये सध्याची प्राईस आहे मित्रांनो. 6 महिन्याचं जर रिटर्न जर दाखवते तर मायनसमध्ये दाखवते आपल्याला आणि मॅक्समध्ये जर विचार केला मित्रांनो तर आपल्यासमोर 37 ते 38%पर्यंत रिस्पॉन्स दाखवते. एप्रिल 2024 म्हणजे कंप्लीट या कंपनीला 2 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत आणि 37%पर्यंत आपल्याला रिस्पॉन्स दाखवते मित्रांनो. एक वेळ अशी होती की चांगल्या पद्धतीने हा स्टॉक चालत होता आणि आता आपल्याला हा स्टॉक डिस्काउंटमध्ये मिळतो, चांगल्या पद्धतीने डिस्काउंटमध्ये मिळतो. आपण नवीन स्टॉक आहे आणि नवीन कंपनीही सुद्धा नवीन पद्धतीची ही कंपनी आहे मित्रांनो. या कंपनीचा जर मार्केट कॅपचा जर विचार केला तर जवळपास एक 3000च्या आसपास, 3-3.5 हजारच्या आसपास या कंपनीचा मार्केट कॅप आहे. या कंपनीचा एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करू. बघा मित्रांनो, मार्केट कॅप याचं 3600 करोड मार्केट कॅप आहे आणि करंट प्राईस जर बघितलं तर 551 आहे. स्टॉकचा पी जर बघितला 84 मित्रांनो आणि ROE बघितलं, ROC बघितलं तर 16% आणि ROE बघितलं तर 16%. फेस व्हॅल्यू कंपनीचा मित्रांनो 2चा आपल्यासमोर दिसतो. बघा, सेल जर कशा पद्धतीने ही कंपनी बनवत असेल तर 642 करोड, त्यानंतर 690 करोड, त्यानंतर 841 करोड, 945 करोड, 941 करोड चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवते सेलमध्ये ही कंपनी. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला मित्रांनो 12 करोड, 23 करोड, 67 करोड, 52 करोड, 43 करोड चांगल्या पद्धतीचा सेल आणि नेट प्रॉफिट. साहजिक आहे, सेल आणि नेट प्रॉफिट जर चांगल्या पद्धतीनं कंपनी बनवत असेल तर हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं रिकमेंड, चांगल्या पद्धतीनं ग्रोथ येण्याची शक्यता आहे स्टॉकमध्ये. बघा मित्रांनो, सर्वात प्रथम सांगायचं म्हणजे या कंपनीवर कर्ज जर बघितलं तर 136 कर्ज या कंपनीवर लोन देणं आहे या कंपनीला. आणि यांच्याकडे रिझर्व किती आहे मित्रांनो, 520 रिझर्व आहे. रिझर्वच्या तुलनेत कर्ज आपल्यासमोर कमी दिसते मित्रांनो. 51% प्रमोटरकडे होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास 9% आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर 16%. मित्रांनो, पब्लिककडे फक्त 23 ते 24%पर्यंत या कंपनीकडे पब्लिककडे. मित्रांनो, छोटी कंपनी तरीही सुद्धा या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोकांनी चांगली इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. बघा मित्रांनो, इंडिगो पेंट लिमिटेड मित्रांनो, या स्टॉकची सध्याची प्राईज आहे 1491 आणि एका दिवसाचा जर रिटर्न जर बघितला तर या कंपनीनं 0.25% आणि एका 5 दिवसात जर बघितला तर 1.65% एका महिन्यामध्ये मायनसमध्ये कंपनी दाखवते. आणि मॅक्सचा जर विचार केला कंपनीचा 43%पर्यंत आता आपणाला कंपनी मित्रांनो ही आपल्याला डिस्काउंटला मिळते. ही कंपनी खराब झालेली नाही, या कंपनीचं मॅनेजमेंट काहीच खराब झालेलं नाही, चांगल्या पद्धतीचं मॅनेजमेंट आहे आणि चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. एक वेळेस असा होता मित्रांनो 60 ते 61पर्यंत हा स्टॉक पडलेला होता खाली. त्याच्यानंतर मित्रांनो कमी दिवसामध्ये या स्टॉकने जवळपास 45 ते 46% आता चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दाखवत आहे कंपनी. आणि आता कंपनीचे चांगल्या पद्धतीने रिझल्टसुद्धा येत आहेत आणि नंबरसुद्धा खूप छान पद्धतीने येत आहेत. मार्केट प्राईस जर कंपनीचा बघितला मित्रांनो, सध्या या कंपनीचं मार्केट प्राईस आहे 7,000, म्हणजे एक जवळपास स्मॉल कॅपमध्ये ही कंपनी येते. आणि करंट प्राईसचा जर बघितला विचार केला तर 1490 आणि स्टॉक पी जर बघितला तर 53चा आहे मित्रांनो. स्टॉक पी थोडा आताच्या सध्याच्या लेवलला थोडासा जास्त महाग वाटतो थोडा, पण आपणाला थोड्या अमाऊंटनं चालायचं आणि लाँग टर्मसाठी चालायचं आहे तर थोडा पीचा जास्त विचार न करता आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बुक व्हॅल्यू जर बघितला कंपनीचा तर 152 आहे आणि छोटी कंपनी आहे पण डिव्हिडंड देते. 0.23%. ROIC बघितलं तर 21% आणि ROE बघितलं तर 18% आणि फेस व्हॅल्यू जर बघितला तर 10चा. मित्रांनो सेल बघू, मार्च 2015 12पासून दिसतो आपल्यासमोर 38 करोड, 47 करोड, 64 करोड, 90 करोड, 124 करोड, 189 करोड, 411 करोड आणि 536 करोड. सेलमध्ये चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दिसतो मित्रांनो. आणि नेट प्रॉफिट जर बघितलं 1 करोड, 1 करोड, 0 आणि मायनसमध्ये बघा मित्रांनो 7 करोड, 4 करोड, 16 करोड मायनसमध्ये गेलेली होती एक वेळेस कंपनी, परत प्लसमध्ये आली 13 करोड, 3 करोड, 3 करोड मित्रांनो डायरेक्ट 27 करोड, 48, 71, 84, 132 आणि 132. मित्रांनो सुरुवातीला कंपनी मायनसमध्ये गेली होती पण नंतर एवढी झेप घेतली कंपनींना प्रॉफिटमध्ये की खूप चांगल्या पद्धतीचा हे कंपनीनं प्रॉफिट मिळवून दिलेलं आहे. आणि या कंपनीवर जर कर्ज बघितलं मित्रांनो तर 14 करोड कर्ज आहे आणि रिझर्व यांच्याकडे 773 करोड रिझर्व आहे. या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीची असेल, इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे आहेत तर बघा 53 ते 54% प्रमोटरकडे होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टरकडे याच्यामध्ये 8 ते 9%पर्यंत फॉरेन इन्व्हेस्टरकडे आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर 3% आणि मित्रांनो पब्लिककडे फक्त किती, ओन्ली 35% पब्लिककडे. चांगल्या पद्धतीचा या स्टॉकमध्ये लोकांनी, इन्व्हेस्टर लोकांनी चांगल्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. मित्रांनो next stock Latent View Analytics Limited. हा स्टॉक मी तुम्हाला सांगतो, 455 या स्टॉकची जर सध्याची प्राईज आहे मित्रांनो, एका महिन्यात जर रिस्पॉन्स जर दाखवत असेल तर मायनसमध्ये आणि मॅक्सचा जर विचार केला मित्रांनो तर 34 ते 35पर्यंत. हा स्टॉक तुम्हाला मी का रिकमेंड करत आहे की हा स्टॉक सध्या आपणाला डिस्काउंटवर मिळत आहे. मित्रांनो, हा स्टॉक लॉसमध्ये नाही, हा स्टॉक मिळत आहे आपल्याला डिस्काउंटमध्ये. बघा, आता कुठंतरी हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स दाखवत आहे. मागील काही दिवसामध्येच, एक 2-4 महिन्यामध्येच या कंपनीनं 36%पर्यंत चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स आपल्याला दाखवलेला आहे मित्रांनो आणि खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायलाच पाहिजेत. याचं फंडामेंटल आणि नेचर कशा पद्धतीचं आहे हे बघू. मित्रांनो, कंपनीचं मार्केट कॅप 9300 करोड आहे आणि स्टॉकचा पी जर बघितला तर 78चा आहे आणि बुक व्हॅल्यू जर बघितलं तर 50. डिव्हिडंड ही कंपनी तरी सध्या देत नाही. ROEC बघितलं तर 16% आणि ROE बघितलं तर 12%. मित्रांनो, या कंपनीचं नेट प्रॉफिट आणि लॉस कशा पद्धतीनं, प्रॉफिट आणि सेल कशा पद्धतीनं करते कंपनी हे बघणं गरजेचं आहे. सर्वात प्रथम सेलचा जर विचार केला तर मार्च 2023चा आपल्यासमोर डाटा दिसतो. 21 करोड, 49 करोड, 78, 105, 105, 115, 125, 143 आणि 207, 264 आणि 279. मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा सेल दाखवते आपल्यासमोर 19 मित्रांनो आणि 6 करोड नेट प्रॉफिट, 14 करोड, 17, 46, 54, 48, 51, 68, 76 आणि 117 आणि 120. मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा सेल आणि नेट प्रॉफिट कंपनी बनवते. आणि जर या कंपनीचा विचार केला कर्जाचा तर फक्त 24 करोड कर्ज आहे आणि रिझर्व यांच्याकडे 118 करोड रिझर्व आहे. चांगल्या पद्धतीचा रिझर्व आहे आणि तुलनेत जर विचार केला तर कर्ज या कंपनीवर कमी. प्रमोटरकडे 65%, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 2 ते 3% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 2%, पब्लिककडे मित्रांनो या कंपनीमध्ये 30% पब्लिककडे. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. मित्रांनो, या स्टॉकबद्दल मी तुम्हाला डिस्कस केलेलं आहे ऑलरेडी. यथार्थ हॉस्पिटल आणि ट्रायमा क्री सर्वर लिमिटेड या स्टॉकबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. परत तुम्हाला सांगतो, हा स्टॉक आता सध्याची या स्टॉकची जर प्राईस जर बघितली मित्रांनो 377 आहे आणि एका महिन्यात जर रिटर्न दाखवलं तर मायनसमध्ये आणि मॅक्समध्ये जर विचार केला तर फक्त 14%. पण मित्रांनो, कंपनी कधी आलेली आहे? ऑगस्टमध्ये आलेली आहे आणि एका रेंजमध्ये सध्या. आपण या कंपनीमध्ये आता इन्व्हेस्टमेंट करू शकतो, कारण की आता ही सध्या आपणाला खालच्या लेवलला दिसते, कारण की कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीचे आहेत आणि ज्या दिवशी हा कंपनीचा हा स्टॉक सुटेल त्या दिवशी आपणाला या लेवलला परत मिळू शकणार नाही. मित्रांनो, मार्केट कॅप या कंपनीचं 3200 करोड मार्केट कॅप आहे आणि स्टॉकचा पी जर बघितला तर 49चा आहे. बुक व्हॅल्यू जर बघितलं तर 93 आणि ROEC बघितलं तर 26% आणि ROE बघितलं तर 43%. चांगल्या पद्धतीचा ROC आणि ROE सर्वात बेस्ट पद्धतीचं आहे, कारण की 43% खूप चांगल्या पद्धतीचं दिसते आपल्यासमोर. बघा, सेल जर या कंपनीचा आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर सर्वप्रथम सेल बघूत. मार्च 2017 71 करोड, त्यानंतर 78, त्याच्यानंतर 91, 136, 215, 375 आणि 478. मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा सेल या कंपनीचा आहे. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर 3 करोड, 6 करोड, 4 करोड. मित्रांनो, इथं मायनसमध्ये गेलेली होती कंपनी, पण मायनसमधून डायरेक्ट 20 करोड प्लसमध्ये गेले आणि 20वरून डायरेक्ट 44 आणि डायरेक्ट 66. चांगल्या पद्धतीने खूप मोठी जंप घेतलेली या कंपनीनं नेट प्रॉफिटमध्ये. आणि या कंपनीवरचं जर कर्ज जर विचार केला तर मित्रांनो 13 करोड फक्त कर्ज या कंपनीवर आणि यांच्याकडे रिझर्व एक 721 करोड यांच्याकडे रिझर्व आहे. आणि या स्टॉकमध्ये शेअर होल्डिंग पॅटर्न अवेलेबल मित्रांनो नाही. शेअर होल्डिंग पॅटर्न आपण गुगलवर आपण टाईप करून बघू शकतो शेअर होल्डिंग पॅटर्न या कंपनीचा. मित्रांनो, ही कंपनी एक हॉस्पिटलमध्ये चिल्ड्रनच्या हॉस्पिटलचं काम करण्याचं ही काम करते कंपनी आणि त्याचं मॅनेजमेंट बघण्याचं ही कंपनी काम करते आणि चांगल्या पद्धतीची या स्टॉकला गती येण्याची शक्यता आहे मित्रांनो. चांगल्या पद्धतीचे स्टॉक या नंबर येत आहेत या कंपनीचे आणि हा कुठंतरी आता आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. एक दिवस हा स्टॉक जर सुटला तर परत या लेवलला आपल्याला हा स्टॉक मिळणं मुश्किल होऊ शकतं मित्रांनो. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो मी, तुम्हाला जर अशा स्टॉकबद्दल जर चांगल्या चांगल्या स्टॉकबद्दल जर खरंच जर तुम्हाला असं वाटत असेल की इन्व्हेस्टमेंट करावी आणि असे स्टॉक आपल्याला रिकमेंड करावेत तर माझं काम तुम्हाला रिकमेंड करण्याचं आहे. तुम्ही मला सपोर्ट करू शकता. माझ्या चॅनलवर जर सर्वप्रथम कुणी नवीन आले असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.